नमस्कार सर्वांना, जय शिवराय. Welcome to Sunayana vlog. आणि सर्वांना अं, गणपती बाप्पा मोरया. बघा आमचे सगळे पिल्लं आलेली आहेत आणि अं, आता आमचे गणपती बाप्पा येणार आहेत, विराजमान होणार आहेत, तसंच त्यांची आरती पण होणार आहे आणि ते सगळं तुम्हाला बघायला मिळेल. तर चला व्लॉग कंटिन्यू करा. तुम्हाला मी आजची माझी रांगोळीसुद्धा दाखवते. हे बघा, आज आपली रांगोळी अशी आहे. काल छोटीशी काढली होती, आज आमच्याकडे सगळ्यांनी रांगोळी काढली आहे. हे बघा, आमच्या मुली खेळतात पॅसेजमध्ये. निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना, जय देव जय देव जय मंगलमूर्ती. तर अशा प्रकारे आपली आरती वगैरे सगळे झालेली आहे. आम्ही मस्त मस्त फोटो काढलेला करायचा आहे. हे कार्यकर्ता का तुमचा? अच्छा, हे कार्यकर्ते आहेत आमचे छोटे छोटे. हे बघा, हे बघा, आमचे पिल्लू नाचतंय, पिल्लू नाचतंय बघा,
छोटी कार्यकर्ती, छोटी कार्यकर्ती.
आमचं हे पिल्लू नाचतंय. आणि आता अं, स्वयंपाक करायचा आहे, नैवेद्य करायचं आहे. मस्त मस्त स्वयंपाक करूया, नैवेद्य करूया. तोपर्यंत.